जय श्रीराम, जय श्रीराम. श्रीराम का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. प्रभु श्रीराम का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. प्रभु श्रीराम का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. बोला सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम. श्रीराम रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, लक्ष्मण भैया की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अरे
पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्रामध्ये काल जो गोंधळ झाला त्याच्यानंतर आज पुण्यातील विविध हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या एकत्र येत आज या ठिकाणी त्यांनी गोंधळ घातलेला पाहायला मिळतो. ललित कला केंद्रामध्ये आज त्यांनी मोठा गोंधळ घातलाय. ललित केंद्राचा जे दरवाजा आहे तो तोडून या विद्यार्थ्यांनी आत प्रवेश केला आणि एकूणच काय चित्र जे आहे ते आता तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. इथल्या ज्या खडक खिडक्या असतील त्या तोडल्या गेलेल्या आहेत, त्यासोबतच जे इथे बोर्ड होते ते देखील खाली पाडलेले दिसत आहेत. एकदमच असं अस्ताव्यस्त चित्र जे आहे ते आता या ललित कला केंद्रामधलं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात तोडफोड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. काल जे नाटकाचं सादरीकरण झालं याच्या निषेधार्थ कालच एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी गोंधळ करण्यात आला होता. मात्र आता या ठिकाणी हे ललित कला केंद्र जे आहे तेच तोडण्याचं जे आहे ते काम यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. अनेक विद्यार्थी जे आहेत ते एकत्रित येत या ठिकाणी आता देखील घोषणाबाजी करतात आणि निषेध जो आहे तो व्यक्त केला जातो यांच्याकडून. आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. मोठ्या प्रमाणात तुम्ही आता या ठिकाणी ललित ललित केंद्र जे आहे त्याची तोडफोड केली आहे, गुन्हे दाखल होऊ शकतात, गुन्हे दाखल होऊ शकतात, काय सांगा?
या गोष्टीत गुन्हे दाखल जरी झाले तरी त्याची आम्हाला पर्वा नाही, कारण आमचे आराध्य दैवत असलेले प्रभू श्रीरामचंद्र यांच्यावर ज्यांनी तो अक्षतावर नाटक दाखवले, सीतामाई येतात दाखवले की ते स्मोकिंग करतात ते, म्हणजे एखाद्या स्त्रीबद्दल अशी तुम्ही व्हिडिओ दाखवू शकत नाही. म्हणजे नॉर्मली जरी तुम्ही ह्या विषयाचा जर विचार केला स्त्री म्हणून तरी ते एक लाजीरवाणा प्रकार आहे. आणि जर अशा विषयात जर आमच्या गुन्हे दाखल होत असतील तर त्याची आम्हाला पर्वा नाही. असे अनेक आंदोलनं आम्ही आमच्या प्रभू श्री रामचंद्रांसाठी असतील, या देशाच्या अस्मितेसाठी आम्ही नेहमी करू.
निषेध व्यक्त केलाय, तोडफोड देखील झाली आहे मोठ्या प्रमाणात तुमच्याकडून.
पुणे युनिव्हर्सिटीमध्ये पहिली गोष्ट असं कृत्य होणंच हे लाजिरवाणी आहे. आम्ही निवेदन द्यायला आलतो कुलगुरूंना, कुलगुरू कोणालाही सध्या भेटत नाहीये. आम्ही इथं जे भोळ म्हणून ह्या एच ओ डी आहेत त्या डिपार्टमेंटसाठी भोळे म्हणून, तर त्यांनाही भेटायला आलतो, पण ते कोणीच रिस्पॉन्स देत नाही. पण ज्यावेळेस असं कृत्य आपल्या ह्या देशामध्ये प्रभू श्री रामचंद्रांबद्दल होतं, या देशाचे ते आराध्य दैवत आहेत. गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळेस भव्य राम मंदिराचं उद्घाटन झालं, पूर्ण देशाला त्याचा अभिमान होता. पण सीता मातेंचं लक्ष देवा लक्ष्मणाचं जर असं कृत्य पुणे युनिव्हर्सिटीमध्ये दाखवत असेल तर ते खरंच लाजिरवाणे आहे. आणि आम्ही अशा कोणत्याही कारवाईला गुन्हे दाखल झाली तरी काय अडचण नाही, देव आपल्यासाठी पहिला आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांचं अस्तित्व आम्ही असं मलिन होऊन देणार नाही.
काय मागणी करतात तुम्ही?
ज्या विद्यार्थ्यांनी असं हे कृत्य ह्या पुणे युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये केलं त्यांना इथून पुढे पुणे युनिव्हर्सिटी काय कोणत्याही विद्यापीठामध्ये शिक्षणाचा अधिकार नसावा. आणि जर हे सादर त्यांनी जे प्रयोग केलता तो प्रयोग जर ह्याच्या आधी सुद्धा त्यांचं जे आपण म्हणतो तालीम होत असती आणि ती तालीम जर ह्या एच ओ डीच्या अंडर होत असेल तर एच ओ डी वर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना निलंबित पुणे युनिव्हर्सिटीने केलं पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठा गोंधळ जो आहे तो या विद्यार्थ्यांकडून घालण्यात आला होता आणि ज्या विद्यार्थ्यांनी या नाटकाचं सादरीकरण केलं त्यांना या विद्यापीठात पुन्हा येऊ देणार नाही अशा प्रकारची मागणी जी आहे ती यांच्याकडनं करण्यात आली
निवेदन दिलं, निवेदन आम्हाला निवेदन द्यायचं आहे. ऐका की आम्हाला निवेदन देऊ द्या. निवेदन देऊ द्या तुम्ही.
निवेदन देऊ द्या आम्हाला.
बोला जय श्री राम, जय श्री राम. जोर जुलूम की टक्कर में हमारा नारा है. जय श्री राम, जय श्री राम.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे प्रभु श्री रामचंद्र की जय, प्रभु श्री रामचंद्र की जय.
करण्यात आली. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.